आज अयोध्यासाठी 807 भाविक जो आहे ते आज रवाना होत आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना अंतर्गत समाज कल्याण विभागांच्या माध्यमातून या सगळे भाविक आज रवाना होत आहे. याच्यामध्ये आपल्याकडे जेवढे अर्ज प्राप्त होते त्याच्यामध्ये तालुका निहाय लोकसंख्यानुसार आपण त्याची लॉटरी काढलं, त्या अनुषंगाने या ठिकाणी यादी जाहीर झाली आणि त्याच्यानंतर 807 भाविकांना पहिल्या टप्प्यामध्ये अयोध्याला भेट देण्याची संधी मिळत आहे. IRCTCच्या माध्यमातून याचे पूर्ण नियोजन करण्यात आलेलं आहे. इथून जो ट्रेन आहे डायरेक्ट अयोध्याला घेऊन जाणार आहे. अयोध्यामध्ये दर्शन आणि स्थानिक सगळे नियोजन झाल्यानंतर त्या ठिकाणी दर्शन व्यवस्थित करून त्याला परत 4 ऑक्टोबरच्या दिवशी त्यांना परत जळगावला घेऊन येणार आहे. महाराष्ट्रामध्ये आज सकाळी कोल्हापूरची माझ्या माहितीनुसार ट्रेन निघालेली आहे आणि त्याच्यासोबतही आज जळगावची ट्रेन पण येथून निघत आहे. दोनों जाऊन अयोध्यामध्ये दर्शन घेऊन सगळे भाविकांना परत घेऊन येणार.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.